आज आपण पाहणार आहोत हळदीचे पाणी पिल्यामुळे होणारे फायदे. मित्रांनो, पाणी म्हणजे जीवन आणि हे आपण ऐकलेच असेल. चांगल्या आरोग्यासाठी पाणी पिणे हे खूप आवश्यक असते. आज आपण हळदीचे पाणी पिण्याचे फायदे पाहणार आहोत. सर्वात प्रथम हे हळदीचं पाणी कशा पद्धतीने तयार करायचं हे पाहणार आहोत. त्यासाठी आज आपणास साहित्य लागणार आहे 1 ग्लास पाणी, हळद, मध आणि लिंबू. सर्वात प्रथम मित्रांनो, थोड्या प्रमाणात पाव चमचा हळद घ्यायची आहे, ती त्या पाण्यामध्ये मिक्स करायची आहे. त्यानंतर लिंबाची एक फोड घ्यायची आहे आणि ह्या पाण्यामध्ये ते लिंबू पिळायचे आहे. त्यानंतर मित्रांनो, आपल्याला अर्धा चमचा मध घ्यायचे आहे आणि हे मध यामध्ये मिक्स करायचे आहे. अशा पद्धतीने हे आपलं हळदीचं पाणी तयार झालेलं आहे. मित्रांनो, दररोज सकाळी उपाशी पोटी आपल्याला हे हळदीचं पाणी घ्यायचं आहे. यामुळे आपल्याला अनेक फायदे होतात. मित्रांनो, हळदीचे पाणी पिल्यामुळे पचन होण्यासाठी खूप मदत होते. पोटात संबंधित ज्या समस्या असतात, पोटाचा गॅस, बद्धकोष्ठता, पोट फुगणे, पोट साफ न होणे या सर्व समस्या हळदीचे पाणी पिल्यामुळे दूर होतात. तसेच मित्रांनो, अनेक कारणांमुळे आपल्या शरीरावर सूज येते, परंतु जर तुम्ही हळदीचं पाणी पिलात तर ही सूज कमी होते, कारण या पाण्यामध्ये कर्क्युमिन नावाचं एक रसायन असतं आणि यामुळे सूज कमी होण्यास मदत होते. तसेच मित्रांनो, अनेक वेळा आपल्याला मुक्का मार लागतो आणि त्यामुळे आपली त्या ठिकाणची जी रक्त आहे ते रक्त गोठले जातं आणि त्या ठिकाणची त्वचा काळी पडली जाते. अशा वेळी जरी आपण हळदीचं पाणी पिलात तरी त्यामुळे आपली जे रक्त गोठलेलं आहे ते शुद्ध होण्यास हळदीचं पाणी खूप आवश्यक आहे किंवा खूप मदत करतं. तसेच मित्रांनो, हळदीचं पाणी पिल्यामुळे रक्त जमा होत नाही आणि हळदीचं पाणी पिल्यामुळे ते रक्त त्या ठिकाणी साचत नाही. तसेच मित्रांनो, सांधेदुखी आणि सूज हे दूर करण्यासाठी हळदीचं पाणी खूप फायदेशीर आहे. हे या रोगावर एका औषधाप्रमाणेच काम करते. हळदीचे पाणी जर आपण पिलात तर साखर नियंत्रणात ठेवली जाते. ज्या लोकांना मधुमेह म्हणजे डायबिटीजचा आजार आहे त्या लोकांनी तर नियमित हळदीचं पाणी पिलंच पाहिजे, कारण त्यामुळे साखर ही नियंत्रित राहते. तसेच हळदीमध्ये कर्क्युमिन नावाचं एक घटक असल्याने हे एक अँटीऑक्सिडेंट आहे आणि यामुळे कर्करोगाशी लढा देण्यास मदत होते. हळद ही त्वचेसाठी उत्तम औषध आहे. तुम्ही जर नियमितपणे चेहऱ्याला हळद लावली तर चेहरा उजळण्यास मदत होतो. हळदीमुळे रक्त शुद्ध होण्यास तसेच शरीरातील अनावश्यक टॉक्सिन काढून टाकण्यास मदत होते. त्यामुळे तुमची त्वचा उजळण्यास आणि आरोग्यदायी राहण्यास मदत होते. कोणत्याही आजाराशी, ऋतूशी सामना करण्यासाठी शरीराची रोगप्रतिकार क्षमता ही चांगली असणे आवश्यक असते आणि हळदीमुळे ही रोगप्रतिकार शक्ती वाढवण्यास मदत होते. गुडघेदुखीवर हळद ही एक रामबाण उपाय आहे. आपण जर दररोज हळदीचे पाणी पिलात तर गुडघेदुखीच्या त्रासापासून आपणास आराम मिळू शकतो. तसेच डोकेदुखीसाठी सुद्धा हळदीचं पाणी पिणे हे खूप आवश्यक आहे. हळदीच्या पाण्याने रक्त साफ होते, तसेच मासिक पाळीच्या समस्या दूर होतात. हळदीच्या पाण्याने जळजळ होणे थांबते, पचनक्रिया सुधारते. मित्रांनो, त्यामुळे दररोज सकाळी जर आपण रिकाम्या पोटी हळदीचं पाणी पिलात तर आपल्याला अनेक प्रकारचे फायदे होतात आणि आपण निरोगी राहाल. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर व कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.